नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग तेवीस. सौरभच्या आईचं रडणं बघून सानिकाचे डोळे पण पाणावले. तिचा कंठ दाटून आला. काकू, तुम्ही शांत बसा, प्लीज रडू नका. हे बघा, जे काही झालं त्यात चूक कोणाचीच नव्हती. सगळा नशिबाचा खेळ होता असं समजूयात आपण. सानिका, तू लग्न करून गेलीस, तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात झाली, पण माझा मुलगा, त्याचं काय? त्याचं काय होईल ग? सौरभची आई पुन्हा रडायला लागली. सानिकाने कसं तरी त्यांना समजावलं. काकूंची अशी अवस्था तिला बघवत नव्हती. थोड्या वेळ तिथे थांबून ती घरी निघून आली. सौरभला सानिकाच्या लग्नाबद्दल कळलं आणि तो आतून तुटून गेला. त्याला आपल्या देशात परत यायचं होतं, पण ते शक्य होत नव्हतं. एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं होतं, त्यामुळे वर्ष संपेपर्यंत त्याला तिथून हलता येणार नव्हतं. त्याचा जीव कासावीस होत होता. त्याला सानिकाला बघायचं होतं, तिच्याशी बोलायचं होतं. काहीच शक्य होत नव्हतं. त्याचं कामातही लक्ष लागत नव्हतं. काय करावं, काय करू नये काही सुचेनासं झालं होतं. अशातच त्याची तब्येत बिघडली. त्याला हॉस्पिटलाइज करावं लागलं. सगळा खर्च कंपनीने केला, पण मायेने हात फिरवणारं जवळ कोणीही नव्हतं. हॉस्पिटलच्या नर्सने त्याची काळजी घेतली. हॉस्पिटलमध्ये असताना वेळोवेळी त्याला त्याच्या आईची आठवण येत होती. आईला त्रास होऊ नये म्हणून त्याने काही सांगितलं नव्हतं. मनातल्या मनात तो कुढत चाललेला होता. दिवसेंदिवस तब्येत खराब होत चालली होती. शरीराने धडधाकट दिसणारा मनाने हतबल झालेला होता. मनाने थकला होता. काही दिवसांनी त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. तो त्याच्या फ्लॅटवर एकटाच राहत होता, त्यामुळे त्याच्या तब्येतीची हेळसांड होणारच होती. काही दिवसांनंतर त्याने स्वतःला कामात झोकून दिले. हळूहळू दिवस सरकत होते. सानिका पण अंशुमनच्या घरात रुळायला लागली होती. घरातील सर्वजण तिच्यावर खूप प्रेम करायचे. तीही सगळ्यांशी प्रेमाने वागायची. तिने सगळ्यांची मनं जिंकून घेतली होती. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. हळूहळू तिचं अंशुमनवर प्रेम व्हायला लागलं. अंशुमनसोबत आता सानिकाने पण ऑफिस जॉईन केलं. ती अंशुमनसोबत ऑफिसमध्ये जायला लागली. अंशुमनने हळूहळू तिला सगळं शिकवलं. दोघे दिवसभर ऑफिसमध्ये काम करायचे. संध्याकाळी घरी आले की एकमेकांसोबत वेळ घालवायचे. हळूहळू दिवस सरकत होते. एकदा अचानक सानिकाच्या मोबाईलवर एक कॉल आला. हॅलो, हॅलो, तुम्ही सानिका बोलताय का? हो, तुम्ही कोण बोलताय? हे बघा, माझे नाव समीर आहे. मी भारतातीलच आहे, पण सध्या इकडे परदेशात सौरभसोबत काम करतोय.
सौरभचं नाव ऐकताच सानिका घाबरली. तिचा श्वास फुलायला लागला. आता हा काय बोलणार या विचारातच तिने विचारलं, काय झालं? सौरभला काय झालंय? काही झालेलं नाहीये, पण काही व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला जर सौरभ जिवंत हवा असेल तर एकदा तरी त्याला भेटा, त्याच्याशी बोला आणि असं जर खरंच झालं नाही ना तर जीव जाईल त्याचा. हे बघा समीर, तुम्ही मला सविस्तरपणे सांगा नक्की काय झालंय? सौरभ तुमच्या आठवणीत वेडा झालाय. त्याने स्वतःला कामामध्ये खूप गुंतवून घेतलं होतं तुमची आठवण येऊ नये म्हणून, पण तरीही झालं तेच. तो खूप स्ट्रेसमध्ये असायचा. दिवसभर काम करताना आम्हाला नॉर्मल दिसायचं, पण त्यानंतर रात्री रात्री फक्त तुमच्या फोटोसमोर बसून ड्रिंक करायचा. त्याची तब्येत खालावत गेली. डॉक्टरांनी सांगितलंय त्याला जे हवंय ते मिळालं नाही तर जीव जाईल त्याचा. जीव गमवावा लागेल. सारिका, तुम त्याचा जीव आता तुमच्या हातात आहे. तुम्हाला सौरभ जिवंत बघायचा असेल तर प्लीज तुम्ही इकडे निघून या. असं म्हणून त्याने फोन ठेवला. अंशुमन खोलीत आला. सानिका त्याला स्तब्ध उभी दिसली. हातात मोबाईल होता आणि ती एकटक कुठेतरी बघत होती. सानू, काय झालं? सानू, काय झालं? कोणाचा फोन होता? कोणाशी बोलत होतीस? सौरभचा मित्र. सौरभचा मित्र होता. कोण सौरभ? हा? नाही, कोणी नाही. सानिका, काय झालं? कोण सौरभ? कोणाचा मित्र? कोणाचा फोन आला होता? काय बोलतेस तू? मला काहीच कळत नाहीये. नाही, काही नाही. फोन नव्हता. माझं डोकं दुखतंय, मी आलेच. मी माझ्यासाठी कॉफी बनवते. सानिका, तू बस. बस इथे शांत. मी कॉफी आणतो तुझ्यासाठी. प्लीज तू बस. अंशुमनने तिला बसवलं आणि तो तिच्यासाठी कॉफी आणायला गेला. त्याने तिला आवडते तशी स्ट्रॉंग कॉफी बनवली आणि रूममध्ये आला. बघतोय तर काय, सानिका रूममध्ये नव्हती. त्याने हातातला ट्रे टिपॉयवर ठेवला आणि तो तिला बघायला बाल्कनीत गेला. सानिका तिथेही नव्हती. सानिका, सानिका कुठे आहेस तू? तो तिला आवाज द्यायला लागला. रूममधून बाहेर निघत हॉलमध्ये, किचनमध्ये, गार्डनमध्ये सगळीकडे बघितलं, पण सानिका कुठेच नव्हती. त्यानंतर तो तिला शोधत शोधत टेरेसवर गेला. सानिका तिथे पायऱ्यांवर बसलेली होती. तिच्याकडे बघून त्याला हुश झालं. तो तिच्याजवळ गेला. सानिका, काय ग, कधीच शोधतोय मी, कधीचा आवाज देतोय तुला आणि तू इथे येऊन का बसलीस? मी कॉफी आणायला गेलो होतो ना तुझ्यासाठी. कॉफी घेऊन आलो, बघतो तर तू काय खोलीत नाहीयेस. काय झालं, इथे येऊन का बसलीस आणि अशी का बसलीस तू? बोल ना, काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का? तू अस्वस्थ का दिसतीयस? तुझ्या मनात काही असेल तर बोल ग प्लीज. काही नाही. काही नाही काय? चेहऱ्यावर सगळं दिसतंय. काय झालं सांग मला नीट.
ॲक्च्युली माझा एक क्लासमेट आहे, त्याची तब्येत जरा गंभीर होती, त्याचाच विचार करत बसले होते. का? काय झालं त्याला? काही नाही, एका मुलीच्या प्रेमात आहे आणि ती त्याला सोडून निघून गेली. सो त्याचा धक्का म्हणून तो वेड्यासारखा वागतोय, स्वतःचे हाल करून घेतोय. त्याला सोडून गेली? दोघांचं प्रेम होतं ना एकमेकांवर, मग साथ द्यायची ना. प्रेम केलं तर मग साथ नको का द्यायला? कधी कधी परिस्थिती अशी असते ना की मनात असूनही आपण काहीच करू शकत नाही. सगळं आपल्या मनाच्या विरुद्ध घडत जातं. त्याच्या बाबतीत तेच झालं असावं. अगं पण ती अशी कशी गेली आणि त्याने जाऊ कसं दिलं तिला? तो जवळ असताना तिला तर जाऊच दिलं नसतं. तो तिच्यापासून खूप लांब होता. त्याला कळलं की तो ती त्याला सोडून गेली तेव्हा त्याला धक्काच बसला. तो वाट बघतोय तिची. एकदा तरी तिने भेटायला यावं अशी इच्छा आहे त्याची. मग जावं ना तिने त्याला एकदा तरी भेटायला. कशी जाणार? लग्न झालंय आता तिचं. नवऱ्याला न सांगता परपुरुषाला भेटणं योग्य आहे का? अगं पण प्रेम आहे ना? प्रेम होतं. लग्न झालेल्या मुलीसाठी तिचा नवरा सगळं काही असतो. असो, त्यांचं ते बघतील. तू खाली ये. इथे अशी बसून राहू नकोस आणि स्वतःचा मूड खराब करू नकोस. अंशुमन सानिकाला खाली घेऊन आला. त्याने तिला रूममध्ये बेडवर बसवलं. तू बस इथे, मी दुसरी कॉफी बनवतो. तो गेला, कॉफी बनवून घेऊन आला. सानिका शांत बसलेली होती. सानिका, कॉफी घे. सानू प्लीज यार, कॉफी घे. दुसऱ्यासाठी तू तुझा मूड का खराब करतेस? तिने त्याच्या हातातून कॉफीचा मग घेतला आणि एक घोट घेतला. कशी झाली आहे? कॉफी छान झाली आहे. मला बरं वाटावं म्हणून म्हणते आहेस की खरंच छान झाली? खरंच छान झाली आहे. मला जशी कॉफी हवी अगदी तशीच आहे. कधी कधी तर मलाही अशी कॉफी जमत नाही. घरी तर मला कमलच बनवून द्यायची. हो, आणि आता इथे मी बनवून देत जाईल. नाही, मी शिकणार आहे. ठीक आहे ना, मी शिकवेन तुला. चल आता पटापट कॉफी संपव आणि झोपायलाही आपल्याला खूप उशीर झालाय. दुसऱ्या दिवशी दोघेही ऑफिसला गेले. ऑफिसच्या कामांमध्ये सानिकाचं मन रमलं. तिला सौरभची आठवण देखील आली नाही. कामावरून ती बसली होती की तिच्या मोबाईलवर मेसेज आला. तुम्ही येताय ना सौरभला भेटायला? तिने मेसेज वाचला आणि ती पुन्हा अस्वस्थ झाली. तिने लगेच साक्षीला फोन केला. तिला फोनवर सगळं सांगितलं आणि तो मला फोन करतोय, मेसेज करतोय, मी काय करू? अंशुमनला सांगून मला त्याला त्रास द्यायचा नाहीये. तो माझी खूप काळजी घेतो. मी त्याला हे सगळं सांगितलं तर तो कसा रिॲक्ट करेल मला काहीच माहीत नाही. मी त्याला सगळं सांगणार होते. मी सगळं ठरवलं होतं पण नाही सांगू शकले ग. सानू, तू आधी शांत हो. संध्याकाळी आपण भेटू आणि मग ठरवू काय करायचं ते. तोवर तू शांत राहा.
संध्याकाळी साक्षी सानिकाच्या घरी गेली. सानिकाची सासू हॉलमध्ये बसली होती. साक्षी आत आली. नमस्कार काकू, सानिका आहे का? तू सानिकाची मैत्रीण ना ग? हो. सानिका आत्ताच ऑफिसमधून आली आहे, फ्रेश होत असेल. ये तू बस इथे. त्यांनी तिला स्वतःजवळ बसवून घेतलं. साक्षी त्यांच्याजवळ जाऊन बसली. मग काय चाललंय तुझं? मस्त, सर्व ठीक. काय मग लग्नाचा विचार आहे की नाही? हो, म्हणजे घरचे विचार करतात, माझं असं काही नाही. काकू, मी जाऊ का सानिकाला भेटायला तिच्या रूममध्ये? अगं हो, थोडा वेळ थांब, म्हणजे अंशुमन सुद्धा आलाय ना, तोही तिथेच असेल, त्यामुळे म्हणाले. ओके, चालेल, मी वाट बघते थोडा वेळ. साक्षी आणि सानिकाच्या सासूमध्ये गप्पा झाल्या. साक्षीचा चहा नाश्ता झाला. काही वेळाने अंशुमन खाली उतरला. अरे साक्षी, तू कधी आलीस? अर्धा एक तास झाला. सानिकाशी थोडं बोलायचं होतं, तिला भेटायचं होतं म्हणून आले. थोडा वेळ त्यांच्या गप्पा झाल्या. नंतर साक्षी सानिकाच्या रूममध्ये गेली. सानू, साक्षी आलीस तू? अगं कधीची वाट बघते मी. बराच वेळ झाला येऊन. सासूबाईंनी बसून ठेवलं होतं. अंशुमन खोलीत होता ना म्हणून. कॉल करायचा ना मला, त्याला लवकर खाली पाठवलं असतं मी. बोल, काय म्हणतेस? काय करू मला काहीच कळत नाहीये. त्या माणसाने मला फोन केलेला होता, मेसेज केले, काय उत्तर देऊ मी? हे बघ, तू काही उत्तर देऊ नकोस. यानंतर जर त्याचा कॉल आला किंवा मेसेज आला तर त्याला सांग याचा माझ्याशी काही संबंध नाही. मी आता काही करू शकणार नाही. अगं पण आता. पण बिन काही करू नकोस. हे बघ, तू या प्रकरणात खोलात गेलीस ना तर गोष्टी चिघळतील आणि त्याचा त्रास तुला आणि अंशुमनला होईल. त्याला काहीच माहीत नाहीये आणि सगळे त्याला जर कळलं तर त्याला किती त्रास होईल. मी पण हाच विचार करत होते. मला काही कळतच नाहीये. यानंतर त्याचा मेसेज आला किंवा फोन आला तर डायरेक्ट सांग, मी काही करू शकत नाही. माझी तुम्हाला काही मदत होणार नाही आणि मी तिकडे येऊही शकत नाही. तुम्ही प्लीज मला कॉल करू नका किंवा मेसेजही करू नका. असे त्याला मेसेज टाक आणि त्याचे चॅट डिलीट कर. So simple. सानिकाच्या डोळ्यात पाणी होतं. सानू, काय इतकी इमोशनल होतीयस? बोलायला सगळं किती सोपं वाटतं ना, पण करायला किती अवघड आहे. हे सगळं करताना असं वाटतं की माझ्या मनावर खूप मोठे ओझे आहे. मला अंशुमनला त्रास द्यायचा नाहीये आणि सौरभचे आयुष्य खराब करायचं नाहीये. तो माणूस सांगत होता त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे.
रडू नकोस तू. सांग, तुला काय वाटतं? काय करावं? तुझ्या बाबांना सांगून आपण त्याला इकडे आणायचं का? कसं शक्य आहे? माझं लग्न अंशुमनशी व्हावं म्हणून तर बाबांनी हा सगळा घाट घातला होता ना? तू सांग बाबांना, आता अंशुमनशी माझं लग्न झालंय. माझा सौरभशी काहीही संबंध नाही. पण त्याची तिथे तब्येत खराब झाली आहे तर तुम्ही त्याला इकडे बोलावून घ्या. तो त्याच्या आईसोबत इथे राहील. त्याची आई त्याची काळजी घेईल. तिथे त्याची काळजी घेणारं कोणीही नाही. बोल ना तुझ्या बाबांशी स्पष्ट. बाबा तयार होणार नाहीत. एकदा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? तू आजीशी बोल, आजी बाबांशी बोलून बघेल. कदाचित ते तयार होतील. आजीला सांगून बघते, प्रयत्न करते. आता पुन्हा जर त्याचा कॉल किंवा मेसेज आला ना तरच मी आजीशी बोलेल, नाहीतर मग नाही. माझ्यामुळे त्याला खूप त्रास झालाय ग. माझ्यामुळे त्याचं आयुष्य खराब झालं. आमच्याकडे घरी येऊन खूप काही बोल बोलून गेली त्याची आई. आईची तळमळ अजून काय? साक्षीने सानूला जवळ घेतलं. तिचं डोकं स्वतःच्या खांद्यावर ठेवलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. नको करू इतकी काळजी, सगळं ठीक होईल. खरंच सगळं नीट होईल? दारामागे उभे असलेल्या त्या व्यक्तीच्या कानावर हे सगळं पडलं. हे सगळं ऐकून त्याला धक्काच बसला. क्रमशः ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. दाराच्या आडून ऐकणारा अंशुमन होता का? कमेंटमध्ये नक्की कळवा.